तर काही दिवस सासरी राहिल्यानंतर मी, आई, बाळ असे आम्ही तिघेजणं आता माझ्या माहेरी मांडेगावला चाललेलो आहोत. तर आमचे आहो आणि आमचे दादा म्हणजे माझे दीर सोडायला आलेले आहेत. तर चला आता काही दिवस तिथंच राहायचं आहे.
ये बर का. हं? ये.
हे लेकरू जसं मोठं होईल का तसं बघ तू आणखी हे होते.
हा. हम्म. हो का? हो का? हो का राधू, रडू नको आता.
डेकोरेशन पण
डेकोरेशन छान केलंय.
ओ गॉड. हा.
छान झालंय.
हो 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 हो.
हो.
हं? फुल फुल हो.
हो, काय लावलं? काय लावलं राधाला?
मामा हो, मामाचा बी काढला मामा. मम्मा.
चला.
नाही किंवा रडत लेकराला नंतर रडत.
चल. हम्म.
हम्म, इथं तरी पाय नीट. अग.
गार लागलं.
हा हा आहा.
हं, पाय पुसते का? हं, चल. हम्म.
आहा.
छान पाय आले.
अरे बापरे.
हम्म. अरे बा,
वाव.
अरे बाबा बाबा,
छान झालंय.
वा वा वा.
किती छान केलंय.
Welcome.
पिल्लू.
छान झालंय. हा, कापा केक.
हा धरा. हो हो मामा मामा.
हो. हा, कापा.
Welcome Radhika.
Welcome baby.
एक एक म्हण की.
तिला खाऊ घालायचं असते आता ती.
तर अशा प्रकारे राधाच्या मामाच्या गावाला राधाचं welcome झालेलं आहे. एवढी सगळी सुंदर डेकोरेशन ह्या सुंदर मामीने केले राधाच्या. आणि हे खरंच सरप्रायझिंग होतं माझ्यासाठी. जसं सासरी welcome झालं तसंच माहेरी welcome, दोन्ही पण गोष्टी खूप सरप्रायझिंग होत्या. अशी फॅमिली सगळ्यांना मिळो. राधा खरंच खूप नशीबवान आहे. तिच्या आयुष्यात इतकी चांगली, इतकी छान सुंदर माणसं तिला भेटलेली आहेत <laughs> आणि खूप भारी वाटतंय. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, मस्त राहा. बाय.